ओम नमस्ते श्रोतेगण हो, आपण बघत आहोत सत्यार्थ प्रकाश हा स्वामी दयानंद सरस्वती यांचा हा अनमोल अमूल्य ग्रंथ, जो आपल्याला आणि आपल्या पिढींची बुद्धिभ्रष्ट होऊ देणार नाही, आपल्या आणि आपल्या भावी पिढीचे धर्म परिवर्तन होऊ देणार नाही, इतर मतपंथ संप्रदायामध्ये जाण्यास रोखण्यासाठी हा सर्वात अमूल्य आणि प्रकाश सत्य सत्य अर्थाचा प्रकाश करणारा ग्रंथ आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, तर ह्या ग्रंथ आपल्या घरात नक्की असावा, नक्की घेण्याचा प्रयत्न करावा. ठीक आहे, इतर जे ग्रंथ आहेत ते वेदांच्या नावाखाली जे जे पण काही लिहिलेले ग्रंथ असतील, छोटे मोठे नाही का, इतर कोणी एखाद्या व्यक्तीने लिहिलेले असतील तर ते वेदपूरक नाहीत. ठीक आहे ना, तर ते वेदांचे नावं घेऊन वेदांच्या नावाखाली खपवले गेलेले काही ग्रंथ असतील. ठीक आहे, आणि ते आम्ही बघितले, वाचले, तर आमच्याकडे ते आहेत, आम्ही स्वतः त्याचे अभ्यासही केलेला आहे. तर त्याच्यामध्ये आणि वेदांच्या ज्ञानामध्ये जमीन आसमानचा फरक आढळला आहे. मंत्रांचं वेदमंत्र तर आहेत, पण वेदमंत्रांचेही अर्थ कसे केलेले आहेत, वेदाच्या विरुद्ध अर्थ केलेले आहेत, चमत्कारिक अर्थ केलेले आहेत, आणि चमत्कार ईश्वराला चालत नाही. ठीक आहे, ईश्वराला विज्ञान चालते, कारण तो विज्ञान देणार आहे, तो चमत्कार देणारा नाही श्रोतेगण. ठीक आहे, तर आपण बघत आहोत आज सत्यार्थ प्रकाश <clears throat> ईश्वराचे नाव आपण आज बघणार आहोत. ईश्वराचे नाव वायू का आहे? ठीक आहे श्रोतेगण हो, तर वा गति गंधनयोः इस धातु से वायु शब्द सिद्ध होता है. गंधनम हिंसनम जो वाति चराचरं चराचरं जगत धरती बलिनाम बलिष्ठः स वायुः. जो चर अचर जगत का धारण करता, जीवन और प्रलय करता है और सब बलवानों से भी बलवान है, इससे इस ईश्वर का नाम वायु है. म्हणजे तो या सर्व चराचर जगताचे धारण करणारा आहे, पोषण करणारा आहे आणि प्रलयही करणारा आहे, आणि तो बलवानाहूनही बलिष्ठ असल्या कारणामुळे या परमेश्वराला वायू असेही म्हणतात, त्याचे नाव वायू असेही आहे. ठीक आहे श्रोतेगण हो, आता पुढले बघा, तीज निशाने इस धातु से तेजः और इससे तद्धित करने से तेजस शब्द सिद्ध होता है, जो आप स्वयं प्रकाश और सूर्यादि तेजस्वी लोकों का प्रकाश करने वाला है, इससे ईश्वर का नाम तेजस है. इत्यादि नामार्थ उकार मात्र से ग्रहण होते हैं. आता तेजस, तर तीज निशाने या धातूवरून तेजः हा शब्द झाला आहे आणि त्यावरून तद्धित प्रत्यय करून तैजस हा शब्द सिद्ध होतो. तर तो स्वतः स्वयंप्रकाश आहे आणि तो सूर्यादी जगताला प्रकाशित करणारा आहे, म्हणून परमेश्वराला तैजस असे नाव आहे. ठीक आहे. आता इत्यादी जे अर्थ आहे ते उकाराने दाखवले जातात. ठीक आहे ना. तर ईश, आता बघूया. आता ईश, ईश ऐश्वर्य, ईश्वराला ईश्वर का म्हणतात? इस धातु से ईश्वर शब्द सिद्ध होता है. य इष्टे सर्वैश्वर्यवान वर्तते स ईश्वरः, म्हणजे जिसका सत्य विचारशील ज्ञान और अनंत ऐश्वर्य है, इसी से उस परमात्मा का नाम ईश्वर है. म्हणजे या धातूवरून ईश्वर शब्द बनला आहे. कोणता? ईश, ईश ऐश्वर्य या धातूवरून ईश्वर शब्द बनलेला आहे, तो सिद्ध झालेला आहे. ठीक आहे. तर ज्याचे ज्ञान सत्य आहे आणि जो अनंत ऐश्वर्याने युक्त आहे त्या परमात्म्याला ईश्वर असे म्हणतात. ईश्वर असे त्याचे नाव आहे. का? कोणता गुण आहे त्याच्यामध्ये? प्रमुख गुण कोणता असल्या कारणामुळे ईश्वर म्हणतात? की ज्याचे ज्ञान सत्य आहे आणि जो अनंत ऐश्वर्याने युक्त आहे, म्हणून त्याला काय म्हणतात? ईश्वर असे म्हणतात. आता पुढचा आपण बघूया. दो अवखंडने, इस धातु से अदिति और इससे तद्धित करने से आदित्य शब्द सिद्ध होता है. न विद्यते विनाशो यस्य सोयमदितिः अदितिरेव आदित्यः, म्हणजे जिसका विनाश कभी न हो उसी ईश्वर की आदित्य ये संज्ञा है. क्या है? जिसका विनाश कभी न हो उसी ईश्वर की आदित्य संज्ञा है. ठीक आहे. म्हणजेच या धातू म्हणजे दो अवखंडने या धातूवरून अदिती शब्द साधला जातो आणि यावरून तद्धित प्रत्यय केला असता आदित्य शब्द सिद्ध होतो. न विद्यते विनाशः यस्य सोयमदितिः अदितिरेव आदित्यः, ज्याचा कधी नाश होत नाही त्याच परमेश्वराला आदित्य असे म्हणतात. ठीक आहे. तर श्रोतेगण हो, पुढील व्हिडिओमध्ये आपण बघूया त्याला प्राज्ञ का म्हणतात. ठीक आहे श्रोतेगण हो, आपण पुढे व्हिडिओ भेटूया. ओम नमस्ते.